कामती बुर्द तालुका मोहोळ येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पीर अलाउद्दीन बाबा यांचा उर्स दिनांक 15 व 16 मे रोजी संपन्न होणार आहे. दरवर्षी बौद्ध पौर्णिमेनंतर येणाऱ्या गुरुवारी आणि शुक्रवारी हा उर्स आयोजित करण्यात येतो. पीर अलाउद्दीन बाबा हे हिंदू व मुस्लिम धर्मियाचे श्रद्धास्थान आहेत. सालाबादाप्रमाणे यावर्षीही 15 मे रोजी गावातून संदल मिरवणूक आणि 16 मे रोजी कामती गावची यात्रा आणि दिनांक 18 मे रोजी कुस्ती स्पर्धा असा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती पीर अलाउद्दीन बाबा यात्रा समितीचे अध्यक्ष अफसर मुजावर आणि सचिव समीर मुजावर यांनी दिली आहे.
मौजे कामती बुद्रुक, तालुका मोहोळ येथील ग्रामदैवत पीर अलाउद्दीन बाबा यांचा उरूस येत्या 15 मे रोजी, गुरुवार 15 मे रोजी संध्याला हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम सायंकाळी 6 ते 9:30 वाजेपर्यंत मोठ्या वाजत गाजत संदल हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. तसेच शुक्रवार दिनांक 16 मे रोजी यात्रा हा दिवसभर यात्रा असे भरते आणि रविवारी 18 मे रोजी कुस्त्याचे फळाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी याचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मी दर्गा ट्रस्टच्या वतीने करतो.
आणि यात्रेमध्ये कामती व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने हजर होत असतात. अल्लाउद्दीन बाबा यात्रेस खूप मोठी परंपरा असून संदल मिरवणुकीमध्ये सर्वधर्मीय बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.